नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक मस्त ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये थोडंफार इंटरेस्टिंग तुम्हाला जरा काहीतरी बघायला मिळेल, कारण आजच्या ब्लॉगमध्ये जसं मी तुम्हाला सांगते की आज आहे शेवटचा दिवस, कारण आज संध्याकाळी आम्ही जाणार आहोत पुण्याला. तर आज आहे नाशिकला शेवटचा दिवस. तर तुम्ही आज मी तुम्हाला दाखवेल की आज ॲक्च्युली आज पूजा पण आहे, तर पूजा वगैरे ची तयारी तिकडे चालू आहे. मी इथे आहे, माझी अजून आंघोळ वगैरे व्हायची आहे.
झाली सुरू पूजा.
तर पूजा झाली आहे सुरू असं सिद्धांत सांगतोय. तर माझी अजून आंघोळ वगैरे व्हायची आहे. तर तुम्ही विचार कराल की तू इथे का बसली असं आहे, तर माझी अजून आंघोळ व्हायची आहे म्हणून मी इथे बसली आहे. आणि सिद्धांत अजून झोपलेला होता, त्याच्यामुळे इथे घरात कोणी नव्हतं, त्यामुळे मी त्याच्यासाठी थांबले. तर आता तो जाईल, तो त्यांना तिकडे मदत वगैरे करेल आणि मी पण थोड्या वेळात जाईल. माझा आवरून पटकिनी, म्हणजे स्वयंपाक वगैरे पटकिनी करता येईल मला. ॲक्च्युली ना इथे पिंपल्स झालेत छोटे छोटे, घामाणी झाले का कशाने झाले काय माहिती, खूप दुखतं आहे तिथे. तर आज आहे शेवटचा दिवस, इथे संध्याकाळी जाणार आहे. संध्याकाळी तिकडे पण पुण्यात कार्यक्रम आहे, दिवाळी पहाट, दिवाळी पहाट नाही, दिवाळीचा असा kind get together kind of कार्यक्रम आहे. पण तेवढ्यापर्यंत तर मी पोहोचू शकणार नाही, कारण दुपारचं जेवण वगैरे झाल्यावर मग मी निघणार आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा दिवसभराचा पूर्ण ब्लॉग दाखवेल कसं आहे काय आहे. तर तुम्हाला दाखवते बघा वगैरे बघा तिथे करून ठेवलं आहे सगळं, हळूहळू हळू नेणं. तर अशा पद्धतीने काल रात्री पण भरपूर तयारी केली. काल रात्री पूर्ण किचन आवरलं, सगळं किचन आवरलं. किचनमध्ये सगळं ते जे मम्मीच्या क्रॉकरीज होत्या, सगळे भांडे होते, सगळे लावून दिले, सगळं आवरलं मस्त. तिथे हॉल आवरला, किचन आवरला, कारण हॉलमध्ये पूजा चालू होणार आहे. तर हॉल आवरला आहे, किचन आवरला आहे, मा जी बहिणीची बेडरूम आहे ती आवरली आहे, ती थोडी आवरली आहे, थोडी आज आवरल्या जाईल थोडीफार पूजा झाल्यानंतर. तर आता मी थोडं पटकीने आवरते, आंघोळ वगैरे करते आणि पटकीने जाते तिथे, स्वयंपाक वगैरे पण करायला लागणार आहे. तर आत्ता वाजले आहेत सव्वा अकरा, सव्वा अकरा वाजून गेलेत. तर फटाफट आवरायचं आहे आणि म्हटलं जरा आज काहीतरी आहे विशेष म्हणून चालू करूया, तुमच्याशी ब्लॉग शेअर करू. तर चला, आणि असंही दिवाळी येते तर विचार केला की रोजचा ब्लॉग टाकू, म्हणजे जे काही मी करणार आहे, जे काही मी गोष्टी करणार आहे ते तुमच्याशी शेअर करेल. तर बस आता सध्या एवढंच आहे. जस्ट माझा चहा वगैरे पिऊन झाला, तिने मला तिकडनं चहा आणून दिला, कारण गॅस वगैरे सगळं तिकडे नेलं होतं, तर बहिणीने मला चहा वगैरे आणून दिला, तर माझा चहा वगैरे पिऊन झाला आहे. तर फटाफट आंघोळ करते आणि आंघोळ झाल्यानंतर काय बाकीचं आवरावरी करायची आहे. तर माझ्या बॅग्स वगैरे पण पॅक झालेल्या आहेत, तुम्हाला दाखवते बघा. अगं तो दुसरावाला पाठवायचा होता, हे बघा इथं बॅग्स वगैरे पण पॅक करून ठेवलेले आहेत. हा बॅग, हा मोठा बॅग आहे, याला पॅक करून ठेवलेलं आहे.
मी बॅग नाही आहे, मी बॅग उचलून.
इथे बॅग्स वगैरे पॅक करून ठेवल्या आहेत. तर ते आम्ही जा सानू पण आली आहे तिकडं, सानू तिकडे गेली होती तर आता आली आहे. काय केलं सानू तू तिकडं? ओके, तर मग आता आम्ही आवरतो आणि मग तुम्हाला नंतर भेटतो. बाय. तर ह्यानंतर आता मी आंघोळ वगैरे करून इकडच्या घरी आले होते. तर मी बसले होते इथे सगळ्यांबरोबर. तर सगळे पाहुणे आले होते. आता पाहुणे म्हणजे जसं सत्यनारायण पूजा झाली होती, सगळी पूजा झाली होती, कारण मी पूजामुळे तिथे आले नाही. तर हा सिद्धांत बसला आहे सगळ्यांना प्रसाद आणि तीर्थ वगैरे देण्यासाठी. तर सगळे पाहुणे आले होते. पाहुणे म्हणजे इथे आजी आजोबा तर होतेच आधी, पण त्याच्यानंतर मामा मामी, त्यानंतर आत्या, आत्यांचे मिस्टर म्हणजे मामा, त्यांचा मुलगा म्हणजे माझा भाऊ, असे सगळेजण आले होते. तर तिथे बघू शकता तुम्ही, इथे मामा आहेत, तिथे माझा भाऊ आहे, हे आजी आजोबा इथे तुम्ही बघितलेच होते मागच्या ब्लॉगमध्ये. तिथे पप्पा बसलेत आणि ही माझी आत्या आहे. तर ही आत्या पण आली होती आणि इथे हा सिद्धांत आहे. आणि तिकडे मला वाटतं आमच्या खालच्या ज्या काकू आहेत त्या मदतीला आल्या होत्या, त्या होत्या. तर अशा पद्धतीने सगळी पूजा वगैरे झाली. मग आम्ही थोडाफार नाश्ता वगैरे केला आणि दुसऱ्या रूममध्ये इथे सानू आणि मामाचा मुलगा होता तो आणि सिद्धांत हे तिघंजणं मिळून इथे खेळत होते. तर मी त्यांचं पण छोटंसं शूट केलं. हे देवघरात जी रूम होती म्हणजे जी आहे तिथे बसून हे खेळत होते. तर तिथे अजून काय सामान वगैरे तसं लावलेलं नाही आहे, पण अजून ते सगळं सेटल वगैरे करायचं आहे, सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत, तर त्या होतील नंतर करतील. आता उद्या माझं प्लॅनिंग जे आहे, जे मी तुम्हाला म्हणणार म्हणत होते की मी मी जाणार आहे आज, तर ॲक्च्युली सगळं प्लॅनिंग फिसकटलं आणि मी आता उद्या जाणार आहे. तर हेच मुलांचं खेळणं वगैरे चालू होतं, तर थोडंफार मी ते शूट केलं. आणि त्यानंतर आता ही वेळ झाली आहे संध्याकाळची, म्हणजे जेव्हा आमचं सगळं सत्यनारायण झालं, सगळे चहा पाणी वगैरे करून घरी गेले. तर त्यानंतर इथे माझ्या भावाला फोन लावला होता, तो आहे स्पेनमध्ये, तो आहे बार्सलोनामध्ये, स्पेनमध्ये. तर त्याला कॉल लावला होता, अशी पूजा वगैरे झाली म्हणून त्याला दाखवण्यासाठी. तरी बहीण त्याला दाखवत होती पूजा कशी आहे काय आहे, ते सगळं ती त्याला दाखवत होती. कारण आता तो नाही आहे, तो त्याला जाऊन आत्ताच महिना झाला आहे, तर त्याला दाखवत होतो पूजा वगैरे सगळं काय. तर तो यावेळेस दिवाळीतही नाही आहे, तर त्यामुळे जस्ट बसलो होतो मग सगळे हळदी कुंकाला आणि घर जे सोसायटीमधले लोकं आहेत त्यांना प्रसादाला बोलवलं होतं, त्यामुळे ते सगळे लोकं येत होते, म्हणून आम्ही हॉलमध्ये बसलो होतो. मम्मी होती, बहीण होती, मी इथे सोफ्यावर बसले होते, सिद्धांत आणि सानू माझ्या शेजारीच होते. तर अशा पद्धतीने सगळे येऊन गेले आणि आम्ही जस्ट मग गप्पा मारत बसलो. तर आत्ताच आमचं सगळं आवरून झालेलं आहे, सगळं किचन वगैरे आवरून झालं आहे. बघा तिथे किचन बाहेर हॉलमधलं मी तुम्हाला दाखवलं होतं आणि तुम्हाला दाखवलं होतं की किचनची साफसफाई चालू होती. तर आम्ही आहे ना सगळं आवरून ठेवलं आहे बघा, आता सगळं झालं आहे.
बाहेर मागणं आवाज येतोय. तर इथे सगळे आत्ता सम म्हणजे स्वयंपाक वगैरे आहे दुपारच्या सत्यनारायणाचा. ते भांडे वगैरे घासून झालेले आहे, सगळं किचन क्लीन झालेलं आहे. तर इथे बघू शकता ह्या पद्धतीने सगळं हे सगळं काल क्लीन केलं आणि लावलं. तर अशा पद्धतीने आजचा जो सत्यनारायणचा जो ब्लॉग होता तो मी इथेच संपवते, कारण इथेच म्हणजे हेच होतं सगळं. आता काही नाही, आता रेस्ट करायचं आहे, कारण बऱ्यापैकी वेळ बऱ्याच वेळेस हे काम करून दमलेलो आहे. तर जस्ट थोडंसं बाहेर जायचं आहे, ते बाहेर जाऊन येईल, कारण आजचं माझं जे जायचं प्लॅनिंग होतं ते झालं कॅन्सल. ते आता मी जाणार आहे उद्या, तर उद्या जाईल, तर उद्या वेगळा व्लॉग करेल मे बी. तर पुण्याला भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, कारण तर नाशिक टू पुणे व्लॉग आपण असं करू आणि भेटू परत उद्या. बाय.